अलीकडच्या काळात समाजातील असुरक्षितता, गुन्हेगारी प्रवृत्ती, रस्त्यावर होणारी छेडछाड, गुंडांकडून होणारा त्रास, सायबर छळ या घटनांमुळे मुलींच्या सुरक्षेचा प्रश्न गंभीर बनलाय. या पार्श्वभूमीवर प्रत्येक तरुणीनं स्वसंरक्षणाची कला आत्मसात करावी या उद्देशानं हिंदू जनजागरण समिती, सव्यसाची गुरुकुलम आणि bhageerathee महिला संस्थेच्या वतीनं युवतींसाठी शौर्य जागृती प्रशिक्षण शिबिर होणार आहे. सात डिसेंबर रोजी Kolhapur आतील पद्माराजे गर्ल्स हायस्कूलमध्ये हे शिबिर होणार असून त्यामध्ये पंधराशे पेक्षा जास्त युवती आणि महिलांना प्रशिक्षण दिलं जाईल, अशी माहिती सुनील घनवट यांनी पत्रकार परिषदेत दिली. केंद्र शासनानं संसदेत सादर केलेल्या नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरोच्या अहवालानुसार देशभरात तीन वर्षात दहा लाख मुली गायब झाल्यात. त्यामध्ये सर्वात जास्त मुली महाराष्ट्रातील आहेत. त्यामुळे युवती आणि महिलांच्या रक्षणासाठी त्यांना शौर्य जागृती प्रशिक्षण दिलं जाणार आहे, असं सुनील घनवट यांनी पत्रकार परिषदेत बोलताना सांगितलं. समाजात घडणाऱ्या विविध प्रसंगात तरुणींनी स्वतःचा बचाव कसा करावा याविषयीची प्रात्यक्षिकं हिंदू जनजागृती समितीच्या वतीनं या शिबिरात दाखवली जाणार आहेत. सात डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजता गडकरी हॉलमध्ये क्रांतिकारकांच्या माहितीपर फलकांचं प्रदर्शन भरवलं जाणार आहे. या शिबिरात सव्यसाची गुरुकुलातील विशेष प्रशिक्षित महिला युवतींना मार्गदर्शन करणार आहेत. या ठिकाणी गुरुकुलमच्या वतीनं ऐतिहासिक दुर्मिळ शिवकालीन शस्त्रास्त्रांचं प्रदर्शन भरवलं जाणार आहे. अगोदर नोंदणी झालेल्या युवती आणि महिलांना सात डिसेंबर रोजी दुपारी दोन ते सायंकाळी सात या वेळेत कराटे, बचावतंत्र आणि लाठीकाठीचं प्रशिक्षण दिलं जाईल. शाळांची मागणी असेल तर आठवड्यातून एक दिवस हिंदू जनजागरण समितीतर्फे मुलींना स्वावलंबी बनवण्यासाठी विनामूल्य प्रशिक्षण दिलं जाईल, असंही स्वाती खाडे यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला शिवानंद स्वामी, लखन जाधव, माहेश्वरी सरनोबत, नितीन वाडीकर उपस्थित होते.